नमस्कार, रुद्र डेअरी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे सगळ्या 10 गायी उपलब्ध आहेत. आपल्याकडं आपल्या फार्मवर जे पशुपालक किंवा शेतकरी खरेदीसाठी येतात त्या शेतकऱ्यांसाठी आपण ज्या गायी असतील आपल्याकडे गाभण गाय असेल त्या गाभण गायींची सडमुखी आणि अंगपडीची आपण पूर्ण खात्री देतो. आणि जर वेलेली गाय असेल 2 टाईम 4 टाईम आपण पिळून देतो. त्यानंतर शेतकरी कुठून लांबून जर आला असेल, येणार असेल तर आपल्याकडे राहण्याची खाण्याची सोय आहे. ज्यांना 1-2 टाईम 3 टाईम गाई जर पिळून घ्यायची असतील तर त्यांच्यासाठी आपल्याकडं राहण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर आपल्याकडं जर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून कोणी व्हिडिओवर गाई जर चॉईस केली, आपल्याला गाई चॉईस करून स्क्रीनशॉट जर पाठवला, त्या गाईची पूर्ण डिटेल आपण फोनवर बोलून जर यायला कोणत्या शेतकऱ्याला जर लांबून जमलं नाही तर आपण त्यांच्यासाठी होम डिलिव्हरी ठेवलेली आहे. त्यांनी तिकडनं चॉईस केल्यानंतर आपल्या गाईचं काय असेल त्यांच्या इच्छेनुसार 5-10 हजार रुपये टोकन टाकायचं. त्यानंतर आपण त्यांना गाई त्यांच्या घरी पोच करतो. पोच केल्यानंतर त्यांनी आम्ही जेवढं सांगितलं, जेवढी खात्री दिली तेवढं सगळं चेक करायचं. गाडीवाला तोपर्यंत थांबल, मग पूर्ण चेक झाल्यानंतर गाडीवाल्याबरोबर बाकीचं पेमेंट दिलं तरी चालते. आपल्याकडं आपल्या भागात महाराष्ट्रात सध्या राजस्थान त्या भागातून सोशल मीडियावर भरपूर जण येणार आहेत. पहिले टोकन टाकून घेतात, गाय पोच करत नाही. तसं आपलं सगळं खात्रीशीर व्यवहार आहे, आपण कोणाबरोबरही फसवाफसवी करत नाही शेतकरी वर्गाबरोबर. आज रोजी आपल्या फार्मवर ज्या गायी उपलब्ध आहेत त्यांची डिटेल्स सहित आपण गायींचे व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी वर्गापर्यंत गाय दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. ही जी गाय आहे ही दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. अजून एकीला 8 ते 10 दिवस बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ही घरगुती दूध खाणाऱ्यांसाठी एकदम योग्य आहे. ह्या गायची आपण 55,000 रुपये किंमत सांगतो. व्यवहाराला बसल्यानंतर ह्या गायची आपण कमी जास्त करू. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. आपण ह्या गायची सडमुखी अंगपडीची पूर्ण खात्री देतो. दुधाची कॅपॅसिटीची 9 ते 10 लिटर राहील. आपण जे रियालिटीमध्ये गाईचं तेच रियालिटीमध्ये सांगतो, आपण जास्त वाढून चाढून काही सांगत नाही. ही आपल्या फार्मवरची आजची दुसरी गाय आहे. ही दुसऱ्या वेताला जाणायला आहे. अजून हिला जाणायला एक 15 दिवस बाकी. दुधाची कॅपॅसिटी 11 ते 12 लिटर राहील या गायची, प्युअर गिरमध्ये. ह्या गायची आपण किंमत 65,000 रुपये सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडं तिकडं होतील. आणि ह्या गायची पूर्ण अंगपडी आणि सडमुखीला आपण पूर्ण जबाबदार आहेत. आपल्या फार्मवरची ही 3 नंबरची गाय. आधी ह्या गाई पूर्ण पाहून घ्या, मग आपण डिटेल्स सांगू या गाईची.
ही जी गाय आहे ही फर्स्ट लॅक्टेशनला आहे, दाताला 4 आहे, एकदम प्युअर गिरमध्ये गाई आहे. अजून जणाला एक 8 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण आपण खात्री देतोय. ह्या गाईची किंमत आपण 65,000 सांगतोय, पण व्यवहारावर बसल्यानंतर आपण 55,000 रुपयाला ह्या गाईचा व्यवहार करू. ही आपल्या फार्मवरची 4 नंबरची गाय आधी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घ्या. ही जी गाय आहे ही गाय दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. अजून 8 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 8 ते 10 लिटर. ही गाय फायनल 45,000 रुपयाला आपल्याला ह्या गायचा व्यवहार करायचा आहे. आपण सांगायला 55 सांगतोय, 50 सांगतोय, पण फायनल 45,000 रुपयाला ह्या गायचा व्यवहार करू. एकदम शांत स्वभावाची, हिची सडमुखी आणि अंगपडीची आमच्या फार्मची पूर्ण खात्री राहील. ही गाय दुसऱ्या वेताला आत्ताच खाली झाली, एक अर्धा तास झाली खाली झालेली. हिला खाली कारवड झाली. दुधाची कॅपॅसिटी 14 ते 15 लिटर राहील. ही वासरामुळं आत्ता ताजी वेल्यामुळं ह्या गाई वासरासाठी हळव्या राहतात. तर ही गाई 14 लिटर दूध देईल. दुसऱ्या वेताला जनलेली आहे, खाली कारवड आहे. ह्या गाईची आपण 80,000 रुपये किंमत सांगतो. ओव्हरऑल बसल्यानंतर थोडंफार इकडे तिकडे होईल. मोठ्या मापाची गाय आणि एकदम प्युअरमध्ये. आज आपल्या फार्मवरची 6 नंबरची गाई. ही गाय थर्ड लॅक्टेशनला आहे. अजून जणायला एक 8 दिवस वेळ आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी 12 ते 14 लिटर राहील. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची अंगपडी आणि सडमुखीची पूर्ण खात्री, शांत समाधान गाई आहे एकदम. आज काय झालं, रात्रीच गाडी उतरल्यामुळे अजून गाया धुतल्या नाही किंवा काही नाही, अजून गाया तसेच भरल्या आहेत. काल रात्री पाऊस चालू होता गाडीत, त्यामुळे सगळ्या तसेच भरलेल्या आहेत. अजून चारा पाणी व्यवस्थित झालेलं नाही, पाख्यावर गाई नाही. तर ह्या गाईची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय. थोडंफार व्यवहार बसल्यानंतर आपण इकडे तिकडे करू. ही आपल्या फार्मवरची 7 नंबरची गाई दुसऱ्या व्यथाला आहे, एकदम मोठ्या मापाची टॉप क्वालिटीमध्ये. हिला अजून एक 20 ते 25 दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची एक 14 ते 15 लिटर मिल्क दुधाची कॅपॅसिटीची गाई आहे, एकदम प्युअरमध्ये. ह्या गाईचे पूर्ण डिटेल्स आपण फोन केल्यानंतर देऊ. माहिती सगळी जी असेल ती आपण फोन केल्यानंतर देऊ. ह्या गाईला पण आपण सडमुखीच्या अंगपडीच्या पूर्ण गॅरंटीत राहतो. ही गाय आपल्या फार्मवरची 8 नंबरची गाई आहे आजची व्हिडिओमधली. वेलेली गाय आहे. आत्ता 9 ते 10 लिटर दूध चालू आहे. खाली खोंड आहे. आज 6वा दिवस आहे वेलेली. कुणी येऊन 2 टाईम 4 टाईम पिळायची आणि मगच गाय न्यायची खात्री करून. दूध काढायला पाय उचलत नाही, काय नाही, पूर्ण याच्या गॅरंटीत आपण नेतं. ह्या गाईची आपण 60,000 किंमत सांगतो. व्यवहार बसल्यानंतर इकडे तिकडं होतील. एकदम प्युअर क्वालिटीमध्ये आणि 6 दात गाई आहे दुसऱ्या वेताला.
आपल्या फार्मवरती आज गायींबरोबर 3 कारवडी पण उपलब्ध आहेत. शेतकरी वर्गाच्या कमेंट होत्या की आमच्यासाठी कारवडी उपलब्ध करून द्या, तर आपण 3 कारवडी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यात 1 नंबरची कारवड आहे, एकदम प्युअर टॉप क्वालिटीची कारवड आहे. ही आता डायरेक्ट लागवडीच्या मापाची आहे. ही 1.5 वर्षाच्या आसपास हिचं वय आहे. ह्या कारवडीची आपण 35,000 किंमत सांगतोय. व्यवहारावर बसल्यानंतर इकडे तिकडे होतील, पण एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे. त्यानंतर ही जी 2 नंबरची कारवड आहे, छोट्या साईजमध्ये, ह्या कारवडीची आपण 8,000 रुपये सांगतोय. काबरा गिरमध्ये एक 10 ते 11 महिन्याची कारवड आहे. चारा बिरा सगळं व्यवस्थित खाते. त्यानंतर ही जी 3 नंबरची कारवड आहे, ही कारवड एक 13-14 महिन्याची कारवड आहे. मोठ्या मापाची आहे, प्युअरमध्ये, लालमध्ये एकदम. आजच गाडीत आल्यामुळे अजून व्यवस्थित पाख्यावर नाहीत कारवडी. ह्या कारवडीची आपण 22,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर आपण थोडंफार इकडे तिकडे करू. तसंच आपल्या फार्मवरती ह्या मालानंतर 2 दिवसानंतर परत आपल्याकडं स्टॉक गाई उपलब्ध होणार आहेत. तरी समजा ह्या याच्यात कोणाला पसंत असल्या तर 2 दिवसांनी संपर्क करू शकता.